Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा तालुक्यातील किन्ही वळगी येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. दारव्हा 1.5 दिवस शाळेत शिकून साहित्याचा साहित्यिक जागतिक लेवल एवढेच नव्हे तर रशियामध्ये जाऊन सर्वात अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाणारे साहित्याची दखल घेऊन रशियामध्ये लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यात आला. असे जागतिक लेव्हलचे साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांची 105वी किन्ही वळगी येथील ग्रामपंचायत कार्यालय तसेच उच्च प्राथमिक मराठी शाळामध्ये जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच संतोष पुरस्कार, प्रमुख पाहुणे गायकवाड, ग्रामसेवक वसंता ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य पुरुषोत्तम डुकरे, वसंता लोंढे, पत्रकार प्रवीण, ग्रामपंचायत सदस्य जाधव, अशोक राठोड, दिगंबर लोंढे, साहेबराव आडे, तुषार दायदार, कैलास चौधरी, सुरेश डुकरे, अक्षय दायदार तसेच शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षकवृंद यामध्ये मुख्याध्यापक शीला दुधे, जोशना बोरीकर, पल्लवी नवरंगे, उर्मिला शुभांगी वानखडे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.